हरे कृष्ण.
हरे कृष्णा.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 5वा, कर्म संन्यास योग, कृष्ण भावना भावित कर्म सार, भाग 1.
तर प्रेक्षक हो, आपल्याला तिसऱ्या अध्यायामध्ये शिकायला मिळालं की कर्मयोग हे भक्तियोगाचं अपरिपक्व रूप आहे. म्हणजे कर्मयोगामध्ये मनुष्य कर्माचं फळ भगवंतांना अर्पण तर करतो, परंतु ते कर्म करण्यामध्ये त्याला जो आनंद मिळतो तो सोडण्याची त्याची इच्छा नसते, सेवाभाव नसतो. यालाच सकाम कर्मयोग म्हणतात. यामध्ये तो त्याच्या स्वभावाप्रमाणे कर्म करतो.
तसेच चौथ्या अध्यायामध्ये भगवंत दिव्य ज्ञानाबद्दल म्हणजे भगवंत कोण आहेत, भगवान आणि जीवांचा संबंध काय आहे इत्यादींबद्दल बोलतात. तसेच कर्मयोगाचं परिपक्व रूप म्हणजे भक्तियोग होय हेही सांगतात. त्यामुळे भक्तियोगामध्ये मनुष्य त्याच्या स्वभावाच्या परे जाऊन काही करण्याची आवश्यकता असली तरी करतो. तो भगवत सेवेसाठी काहीही करायला तयार असतो.
म्हणून भगवंत चौथ्या अध्यायाच्या शेवटी म्हणतात की दिव्य ज्ञानाच्या शस्त्रानं अज्ञानाला तोडून टाक आणि उठ अर्जुना, युद्ध कर. तेव्हा अर्जुन पुन्हा चक्रावून जातो की आत्ता म्हणाले ज्ञान घे आणि आत्ता म्हणतात की युद्ध कर, तर मी नक्की काय करू, असा अर्जुन इथे प्रश्न विचारतो.
तेव्हा भगवंत येथे उत्तर देतात की आपण कर्मांपासून संन्यास घेऊन एखाद्या गुहेमध्ये जाऊन ध्यान करत असतानाही जर इंद्रिय विषयांबद्दल चिंतन करू लागलो तर तेथेही आपलं पतन होऊ शकतं आणि तेथून परत घरी आल्यावर घरी आपला स्वीकार होणंही कठीण. त्यापेक्षा भक्तियुक्त कर्मे श्रेष्ठ आहेत, जी आपण गृहस्थ जीवनामध्येही करू शकतो.
म्हणून मग पाचवा अध्याय सुरू होतो, तो म्हणजे कर्मयोग किंवा कर्मसन्यासयोग, म्हणजेच निष्काम कर्मयोग, म्हणजेच कृष्ण भावना भावित कर्म होय.
याद्वारे आपण ज्ञान घेऊन द्वेषरहित, आसक्तीरहित होऊन भक्तियोगामध्ये स्वतःच्या स्वभावापरे जाऊन मुक्ती प्राप्त करू शकतो, भगवत प्राप्ती करू शकतो. म्हणून आपण ज्ञानयोग किंवा सकाम कर्मयोग न करता भक्तिमय कार्य करून म्हणजे निष्काम कर्मयोग करून स्वतःचं शुद्धीकरण करून घेतलं पाहिजे.
त्यासाठी आपण भक्तियुक्त होऊन आपली विहित कर्मे त्यांच्या फळांचा भोग घेण्याच्या इच्छेचा त्याग करून भगवंतांच्या सेवेत त्यांच्या संतुष्टीसाठी यज्ञ म्हणून केली पाहिजे. उदाहरणार्थ आपण स्वयंपाक करतो आणि खातो, त्यापेक्षा 5 मिनिटं जर त्या स्वयंपाकाचा भगवंतांना भोग दाखवला तर भगवंत तो खात नाहीत, पण त्यामागचा आपला सेवाभाव स्वीकारतात आणि तो भोग आपल्याला प्रसादाच्या रूपात परत देतात, ज्याने आपली चेतना शुद्ध होते.
मग हळूहळू स्वयंपाक करतानाही आपण तो भगवंतांसाठी करीत आहोत या चेतनेने करतो. त्यासाठी लागणारं साहित्य विकत घ्यायला जातो आणि आपण तेव्हा भगवंतांसाठी हे करू ते करू असं चिंतन करून त्याप्रमाणे खरेदी करतो. यानेही आपली चेतना शुद्ध होते.
म्हणजे आपली परिस्थिती तीच राहते, पण आपण आपली मनस्थिती जेव्हा भगवंतांच्या सेवेत लावतो तेव्हा आपल्या चेतनेचं शुद्धीकरण होतं.
म्हणजे काय, तर भक्तीमध्ये आपल्याला काही सोडायचं नाही, तर श्रीकृष्णांना त्यांच्या भक्तीला आपल्या जीवनामध्ये जोडायचं आहे. साधारण व्यक्ती आपल्या गुण आणि कर्मानुसार भौतिक जगात कर्म करून त्या कर्मांच्या फळांना भगवंतांच्या सेवेत लावून आपोआप आत्मसाक्षात्कारी होऊ शकतो.
उदाहरणार्थ, एक परिचारिका करुणा आणि दयाळूपणाने रुग्णांची काळजी घेऊ शकते किंवा एखादा कलाकार उत्कटतेने आणि भक्तीने कला निर्माण करू शकतो. त्यांना त्यातून मिळणाऱ्या मोबदल्यातील काही भाग ते श्रीकृष्णांच्या सेवेसाठी समर्पित करू शकतात आणि या प्रक्रियेत आध्यात्मिक समाधान मिळवू शकतात. उदाहरणार्थ, कोरोना काळामध्ये इस्कॉन संस्थेनेही 8 करोड लोकांना अन्न पुरवठा केला होता.
अशा प्रकारे इंजिनियर्स, डॉक्टर्स, गृहिणी कोणीही त्यांची कार्य करताना प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंतांचं स्मरण करून ती केल्यानं त्या कार्याला आपण योगामध्ये बदलू शकतो, आनंदी होऊ शकतो. अर्जुन या उत्तराने प्रसन्न होतो.
म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की कर्मयोगाचा मार्ग आनंददायी आहे. यामध्ये इच्छांना सोडायचं नाही, तर इच्छांना भगवंतांच्या सेवेमध्ये लावून जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. आणि या सोप्या मार्गाचं पालन करत करत जीवनाच्या अंती आत्मसाक्षात्कार आणि भगवतधामाची प्राप्ती करता येते. उदाहरणार्थ, इस्कॉनमध्ये ब्रह्मचारी उठल्या उठल्या गातात, नाचतात. असं कोण आहे की रोज सकाळी उठल्या उठल्या गातो, नाचतो? त्यानंतर भक्त भगवंतांबद्दल शुद्ध ज्ञान प्राप्त करतात, स्वादिष्ट पदार्थ प्रसाद म्हणून घेतात, साधूंच्या संघात राहतात की ज्यांचे स्वतःचे चरित्र शुद्ध असतं.
अशा प्रकारचा आनंद कुठे मिळू शकेल? म्हणून कर्मयोगाचा मार्ग अत्यंत सोपा आहे, म्हणून त्याला त्यागू नये. मग अर्जुनाच्या मनात विचार येतो की कर्मयोग आनंददायी आहे, मग याचं पालन कसं करायचं?
त्यावर श्रीकृष्ण उत्तर देतात की कर्मयोगाचं पालन करण्यासाठी इंद्रियांना शिस्त लावली पाहिजे. शास्त्रानुसार नियमांचं पालन करून इंद्रिय तृप्ती करावी, भक्तांचा संग घ्यावा, शास्त्रांचं वाचन करावं, हरिनामाचा जप करावा आणि भगवत प्रसाद सेवन करावा इत्यादी भक्तिमय गोष्टी केल्याने मनुष्याची जीवनशैली आपोआपच शिस्तबद्ध होते. अशा प्रकारे मन आणि इंद्रियांना नियंत्रित करता येतं.
कर्मयोगाचं पालन करण्यासाठी हे शरीर म्हणजे भगवंतांनी दिलेली सप्रेम भेट आहे. हे स्वीकारून या शरीराद्वारे आपण जे काही कार्य करू ते भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी करावं. आणि कर्मयोगाचं पालन करण्यासाठी आपल्या उद्देशाला म्हणजे आत्मसाक्षात्कार, कृष्णधामाची प्राप्ती, कृष्ण प्रेमाची प्राप्ती याला कधीही विसरू नये. हे ध्येय सतत डोळ्यांसमोर ठेवून मनुष्य कर्मयोगाचं पालन करू शकतो.
यातून आपल्याला काय प्राप्त होतं, तर असा मनुष्य सर्वांना प्रिय राहतो, तो कोणाचा द्वेष करीत नाही, कोणी त्याचाही द्वेष करीत नाही. दुसरी गोष्ट, तो कोणत्याही प्रकारे पापकर्मांच्या फळांपासून मुक्त होतो. म्हणून कर्मयोगाचं पालन करणं गरजेचं आहे आणि ते सोपंही आहे.
आणि मग अर्जुनाच्या मनामध्ये पुढील प्रश्न येतो की आपण कशा प्रकारे कर्मांच्या फळांचा त्याग करू शकतो? ज्याप्रमाणे कमळ चिखलामध्ये असतं, परंतु तो चिखल किंवा ते पाणी त्याला स्पर्श करू शकत नाही, त्याचप्रमाणे भगवंतांचा भक्त या भौतिक जगामध्ये जरी असला तरी तो अनासक्त होऊन कार्य करीत असल्याने भौतिकवादी नसतो. तर कृष्ण भावनेमुळे त्याला भौतिक आसक्ती, भौतिकता स्पर्शच करू शकत नाही, त्यामुळे त्याला त्या कर्मांचं फळ भोगावं लागत नाही.
उदाहरणार्थ, एखाद्या गुन्हेगाराला सरकारी गाडीमधून 6 पोलीस न्यायालयामध्ये घेऊन जातात, तेव्हा तो गुन्हेगार न्यायाधीशालाही त्या न्यायालयामध्ये येताना पाहतो, तेव्हा तो गुन्हेगार विचार करतो की मी पण न्यायालयामध्ये जात आहे, तो न्यायाधीशही न्यायालयामध्ये जात आहे, मीही सरकारी गाडीतून आलो आहे, तोही सरकारी गाडीतून आलेला आहे, मला 6 पोलीस घेऊन जात आहेत, तर त्याच्याबरोबर एकच पोलीस आहे, पण त्याला सगळेजण नमस्कार करीत आहेत आणि माझ्याकडे अपमानास्पद दृष्टीने बघत आहेत, असं का?
कारण न्यायाधीश कायद्याचं संरक्षण करण्यासाठी न्यायालयामध्ये जातो, तर गुन्हेगारानं कायदा तोडलेला असतो. म्हणजे येथे कर्मामागचा हेतू महत्त्वाचा आहे. म्हणून ज्याप्रमाणे कमळाच्या पानाला पाणी स्पर्श करू शकत नाही, त्याप्रमाणे माया अनासक्त भक्ताला स्पर्श करू शकत नाही. कारण भक्त त्यांचं शरीर, मन स्वतःच्या शुद्धीकरणासाठी भक्तिभावाने कर्म करण्यामध्ये, भक्तियोगामध्ये अडकवतात.
म्हणजे खायचं असेल तर भगवत प्रसाद ग्रहण करतात, स्पर्श करायचा असेल तर भगवंतांशी संबंधित गोष्टींना स्पर्श करतात इत्यादी. अशा प्रकारे जेव्हा आपण आपली इंद्रिये अशा भक्तिमय गोष्टींमध्ये लावतो, तेव्हा जी इंद्रिये आपल्याला या भौतिक जगामध्ये फसवू शकतात तीच इंद्रिये आपल्याला या भौतिक संसारातून बाहेरही काढतात. यालाच म्हणतात काट्यानं काटा काढणं.
असा भगवंतांसाठी कार्य करणारा मनुष्य मुक्त राहतो आणि जो स्वतःच्या कामामध्ये व्यस्त असतो तो बद्ध असतो. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की अगर तू मेरे नाम में तो मैं तेरे काम में, अगर तू तेरे काम में तो मैं मेरे धाम में. आणि मग भुक्ती मुक्ती सिद्धिकामी सकली अशांत राहतात. म्हणजे भुक्ती म्हणजे भोग करू इच्छिणारे, मुक्ती म्हणजे मोक्ष मिळवू इच्छिणारे, सिद्धिकामी म्हणजे वेगवेगळ्या सिद्धी मिळवण्याची इच्छा असणारे सगळेच अशांत असतात. परंतु कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत, म्हणजे कृष्ण भक्त नेहमी शांत असतो, कारण त्याला स्वतःसाठी काही नको असतं, तर तो त्याची सर्व कर्मफळे भगवंतांना अर्पित करीत असल्यामुळे परम शांती प्राप्त करतो.
म्हणून आपण इंद्रियांचा उपयोग इंद्रियांच्या परे जाण्यासाठी करायचा आहे, शुद्धीकरणासाठी करायचा आहे. भक्त शुद्धीकरणासाठीच कर्मे करतात. वेळ मिळताच मन, इंद्रिये भगवंतांच्याच सेवेत लावतात.
भजन करतात ज्यानं अनर्थ निवृत्ती होते, निष्ठेनं सेवा करतात ज्यानं ते भगवंतांमध्येच मग्न होतात, हरिनामाचा जप करतात ज्यानं ते भगवंतांशी पुन्हा संबंध प्रस्थापित करू शकतात.
परंतु जो स्वतःबद्दलच निष्ठा ठेवतो तो मायेत अडकतो. आपल्याला वाटतं की आपण कर्ता आहोत म्हणून कर्मफलावर आपण हक्क सांगू पाहतो. तेव्हा श्री कृष्णच स्मित हास्य करून सांगतात की आपण कर्म करीत नाहीत तर तीन कर्ते असतात. ती कर्मे भौतिक प्रकृती आणि भौतिक शक्तीच्या द्वारे केली जातात. उदाहरणार्थ, एक भक्त दवाखान्यात जातो. तेथील नास्तिक डॉक्टरला तो रुग्ण भक्त असल्याचं समजताच तो डॉक्टर म्हणतो की बघा, या दवाखान्याचा भगवंत मी आहे, कारण येथे जे रुग्ण येतात त्यांची जीवनरेखा माझ्या हातात असते. मी ठरवतो की कोण किती जिवंत राहणार.
यावर ते भक्त विचारतात की अच्छा, मग मला सांगा की या दवाखान्यात आत्तापर्यंत कोणाचा मृत्यू झाला आहे का हो? तेव्हा ते डॉक्टर म्हणतो की हो. तेव्हा भक्त म्हणतात की मग तुम्ही तर हत्यारे आहात, कारण त्याची जीवनरेखा तुमच्या हातात असताना तुम्ही त्याला कसं काय मरू दिलं? मग तुम्ही कसे काय या दवाखान्याचे भगवंत आहात?
तेव्हा तो डॉक्टर विचार करतो की बरोबर आहे, कारण इथे बरेच लोक येतात, मी किती जणांचं ऑपरेशन करतो, पण सगळे ऑपरेशन्स यशस्वी होतातच असं नाही.
मग प्रश्न उठतो की आपण जर कर्म करत नाही तर मग आपण आपल्या कर्मांच्या फळांसाठी जबाबदार का असतो? मग जीव, ईश्वर आणि प्रकृतीच्या मध्ये काय संबंध आहे?
तर जीव म्हणजे आत्मा, जो इच्छा करू शकतो. त्या इच्छा परमात्मा ऐकतात आणि परमात्मा जीवाच्या आधीच्या कर्मानुसार त्या इच्छा पूर्ण करायच्या की नाही हे ठरवतात आणि त्या पूर्ण करायच्या असतील तर त्याप्रमाणे ते प्रकृतीला आदेश देतात.
उदाहरणार्थ, मी हात उचलण्याची इच्छा करते तेव्हा परमात्मा एका क्षणाच्याही आत माझ्या आधीच्या सर्व कर्मांची उजळणी करून मी हात उचलू शकते का हे तपासून होकारार्थी निर्णय मिळाल्यावर प्रकृतीला माझी इच्छा पूर्ण करण्याचा आदेश देतात आणि मग प्रकृती आपला हात उचलण्यासाठी आवश्यक ते प्रयोजन करते.
परंतु त्या हाताने नंतर बरीच चुकीची कामे केली आणि त्यानंतर इच्छा केली की मला हात उचलायचा आहे, त्यावेळेस पुन्हा परमात्मा आपल्या कर्मांची उजळणी करू बघतात आणि तेव्हा त्यांना दिसतं की आपण त्या हातानं चुकीची कामं केलेली आहेत आणि त्यामुळे आपण तो हात आता उचलण्यास सक्षम नाही हे सांगून परमात्मा प्रकृतीला प्रयोजन न पुरवण्याचा आदेश देतात आणि मग आपण म्हणतो की मला अर्धांग वायू झाला.
प्रकृतीचे तीन गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. या तीन गुणांपैकी आपण कोणत्याही गुणांना स्वीकारतो आणि मग ते गुण आपल्याकडून त्याप्रमाणे कार्य करून घेतात. उदाहरणार्थ, सत्वगुणातील कार्य अहंकार आणि स्वार्थापासून मुक्त असतात, कृतींच्या परिणामात समाधान मिळतं.
राजसिक कार्ये बहुतेकदा स्वार्थी इच्छेने प्रेरित असतात, अभिमानाने केली जातात आणि तणावाने भरलेली असतात.
तामसिक कार्यांमुळे उदासीनता येऊ शकते, जी आळस, नकारात्मकता आणि आध्यात्मिक प्रयत्नांमध्ये रस नसणं या स्वरूपात प्रकट होते. तमोगुण ज्ञानाला झाकून टाकतो, परंतु मनुष्य जेव्हा निष्काम कर्मयोगामध्ये लागतो तेव्हा त्याचे अज्ञान दूर होते.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण आपली कर्मे पापकर्मांनी प्रभावित न होता अनासक्तीने भगवंतांप्रित्यर्थ केली पाहिजे आणि स्वतःचं शुद्धीकरण करून घेतलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाच्या साराबद्दल आणखी चर्चा करू.
भक्तिपूर्ण कर्मे करूयात, सर्वांना तसेच भगवंतांनाही प्रिय बनूयात.
धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.